प्रभू श्रीरामांचा पाळणा पहिल्या दिवशी बोलली दशरथ राजाला पुत्र हो झाला कौशल्या मातेने झोका हा दिला जो बाळा जोजो रे जो जो कौशल्या मातेने झोका हा दिला जो बाळा जोजो रे जो जो दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे जशी खुलली कळी कमळाची प्रसूत झाली त्यावेळेशी जो बाळा जोजो रे जो प्रसूत झाली त्यावेळेशी जो बाळा जोजो रे जोजो तिसऱ्या दिवशी बदली गंगा नका बायानो करू हो दंगा दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जोजो रे जोजो दशरथ राजाला जाऊ सांगा जो बाळा जोजो रे जोजो चवथ्या दिवशी वदली रमा बाळाच्या रूपाची लागे ना सीमा एसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो जो, जो जो एसी बोलली महादेव भीमा जो बाळा जोजो जो, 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 जो। पाचव्या दिवशी पाची कलोळ बाळ जन्मले रूप सावळ राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो, जो रे जो राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो रे जोजो सहाव्या दिवशी बोलली तारा आला सोनार आपल्या घरा बाणधनुष्य रामाला करा जो बाळा जो, जो रे जो, जो। बान रामाला करा जो बाळा जो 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 सातव्या दिवशी धनुष्य टाकिले लक्षमान अवतार शोधिले यातून एक युग लोटले जो बाळा जो जो या जो यातून एक युग लोटले जो बाळा जो बाजो रे जो आठव्या दिवशी सखी बदली सीतारामाची रावणाने नेली मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो, जो रे जो, जो। मारुती लंका जाळली जो बाळा जोजो रे जो नवव्या दिवशी बोलली भागा बायानो तुम्ही चरणाशी लागा दान चुड्याचे रामाला मागा जो बाळा जो रे जो, जो। दान सुड्याचे रामाला मागा जो बाळा जो जो, जो, जो। दहाव्या दिवशी बोलला गजा संगे घेऊन वानर फौजा बी केला लंकेचा राजा जो बाळा जो जोजो बीभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो जोजो जो जो अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद पाच पाचही हत्यारे रामाचा संग जो बाळा जोजो रे जो पाच हत्या रे रामाच्या संग जो जोरे रे जोजो बाराव्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली पहाड या गेला मारुती जो बाळा जो रे जो पहाडानाया गेला मारुती जो, जो जो रे जोजो तेराव्या दिवशी नंदीवर बसले देशोदेशी वानर धाडीले रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो जोरे जो रे जोजो रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जोजो चौदाव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी तेतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जोजो तेतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जोजो पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जोजो कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जोजो रे जोजो जो। सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या धन्य धन्यरामाचा पाळणा गाईला जो बाळा जो, जो रे जो जो धन्यरामाचा पाळणा गाईला जो बाळा जो, जो रे जो जो तुम्हाला जर हा पाळणा आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा तसेच कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका धन्यवाद